आमची गाडी लवकरच येईल.
हे नेहमी माझे आणि सासूचे भांडण लावायचे कामं करत असतात, बस त्यांना तेवढंच काम आहे.
युवराजनं तोडला दुकानाचा पडदा. माझ्यासाठी तर कोणी दरवाजा उघडत नाही. बायको भांडते संडासच्या फिनाईलसाठी.
म्हणजे का प्रूफ ठेवतं का?
मम्मीनं आतापर्यंत दीडशे गोष्टी सांगितल्या की दीदीनं असा ड्रेस आणला होता, तसा ड्रेस आणला होता, जेव्हा बायको कपडे वाळू घालत होती. मी वाटच पाहत होतो की कधी हे स्वतःहून तोंडात म्हणते. पण
अरे तू म्हणे बिझीलँडला चाललो म्हणे, मग म्हणून सांगितलं.
ते बाय
प्रत्येक वेळेस थोडा जात असते माणूस बिझीलँडला, जेव्हा जात असते.
तर मला फक्त एवढं असते की मला डायरेक्ट ऐकायचं असते की मला हे हे पाहिजे, मी देतो ना.
हो,
<laughs> मला ते गेम नाही आवडत. ते असा होता तो तसा होता, मग असाच कपडा होता तसं.
तू समजलं तर पाहिजे. तू काही आणलास तर उचलून.
मी मी काय करू, कसा होता ड्रेस, ड्रेस पाहिजे मला, घे ठेव.
हा, कोणतंही उचलून आणशील, कोणतंही घालन मी.
तर तिने एक्सप्लेनेशन दिलेलं आहे तुमच्या फेवरेट मॅडमला. आणणार नाही आहे अशी म्हणे मला हळूच ही.
कधी म्हटलं मी?
<laughs> मी असेच भांडणं लावत असतो या दोघीचे, मजा येते घरात भांडणं करायला. थोडीशी. पण ह्या साल्या जास्त वेळ भांडतच नाही दोघी, लगेच नॉर्मल होऊन जाते काही वेळात. जास्त वेळ फनच नाही राहत आयुष्यात.
आवाज ऐकला का आमचा कधी?
काय
म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसाचं काम असते ते भांडण लावणं, म्हणजे जे तू
तू काय म्हटलं?
भांडताना आम्हाला पाहिलं का म्हटलं तू जास्त वेळ भांडत नाही म्हणते, म्हणजे आम्ही थोड्या वेळ भांडतो का?
नाही मी नाही. आणि पण जेवढंही थोडंसं मनात होते ना असं तसं मग नॉर्मल होऊन जातं. यार भांडा ना, भांडा ना.
त्याच्यासाठी बिग बॉस मध्ये जावं लागते.
तू भांड, तुला आवडते भांडायला, तू भांडत जा, तू भांडत जा, तुला आवडते ना.
बिग बॉस मध्ये जावं लागते. बिग बॉस मध्ये
हे नेहमी माझे आणि सासूचे भांडण लावायचे कामं करत असतात, बस त्यांना तेवढंच काम आहे.
काय वापरून राहिले तुम्ही, काय यूज करता? एका शब्दाचे बरेच शब्द असतात ना. जसं आम्ही केलं बंक केलं, आमच्या वेळेस म्हणत होतो. आता आताही बंकच म्हणते, पण माहीत नाही. मग अशा बऱ्याचशा दोन चार गोष्टी आहे.
आमच्या वेळेस बंकच म्हणत
हां, मग मी तेच म्हटलं आणखी काही वापरत असेल म्हटलं तर आमच्या वेळेस आम्ही बंक केलं असं म्हणत होतो.
मग तू काय करते याच्यासाठी?
मग मी काय करते, तुमच्यासारखे जनरेशनच्या सोबत राहते, म्हणजे माहीत आहे की आज कॉलेज लाईफमध्ये काय सुरू आहे, कसं बदललं, अशा गोष्टी.
तर मी आता बोलत होतो की मी मी आणि माझा एक मित्र आहे युवराज नावाचा, आम्ही आमच्या एजचे दिसतच नाही. आम्ही जर कॉलेजमध्ये गेलो अजूनही तर आम्ही ओके आहे, म्हणजे माय वाईफ पण. तर तेच मी बोलत होतो, तर मम्मीने तेच टॉपिक काढला की मी माझे विचार तसेच आहे की मी एजपेक्षा लहान मुलांसोबत राहते, जेणेकरून माइंड फ्रेश राहते आपला, म्हणजे दुनियादारी समजून येते आपल्याला. नाही तर मग जनरेशन गॅप पडल्यामुळं थोडा प्रॉब्लेम होत असते.
योगा
तर ते समजून सांगून राहिले.
योगामध्ये ज्या
कसं होतं आज फ्रेंडशिप डे म्हणून.
काल तू मी विश तर केला,
आज चार ऑगस्ट आहे ना, मग चार ऑगस्टला
हां,
असं नसते, तो संडे असते काहीतरी, पहिला
असं काही नाही आहे date.
पहिला Sunday.
पहिला संडे असते. अरे बापरे, नमस्कार.
Happy friendship day.
Thank you, same to you.
मी सगळ्यांसाठी आणणार होती पण यांनी नाही म्हटलं सरांनी.
हा काही काही तुला आणायचंच नव्हता. तर मी या कपड्यात चाललोय, तर यालाही प्रॉब्लेम आहे, हिलाही प्रॉब्लेम आहे, पण मला काही फरक पडत नाही, मी कम्फर्टेबल आहे. आणि जॉनी आलेला, जॉन्या इकडे इकडे.
इकडे समोर ये, हे इकडे जॉनी, अबे समोर ना शेंबडे.
तुला पोळी पाहिजे काय? आल्यावर आल्यावर देते ना, आल्यावर देते.
याचा व्हिडिओ मी आत्ता पाहिला जाण्याचा मागच्या वर्षीचा.
तू ये रात्री येशील तू. हा, तू येतच नाही रात्री पोळी मागायला.
हम्म, चल.
मी गाडी काढली आहे आणि आम्ही चाललो आहे कर्टन्स बघायला.
पण गाडी माझी नाही आहे, युवराज सरांची आहे आमच्या. हा हा.
ह्या सरांची गाडी आहे,
तुमचीच कृपा अजून काय
<laughs> आमची गाडी लवकरच आमची गाडी लवकरच येईल, एवढ्या पण लवकर नाही, पण मला सध्या इन्व्हेस्ट नाही करायचा कारमध्ये. मला पहिले फॅमिलीचे सगळे गोष्टी बघायच्या आहेत, नंतर मग जेव्हा येईल तेव्हा मी तो पण ब्लॉग टाकेलच
पण येईल नक्की लवकरच लवकरच.
लवकरच, कारण मला सेडान नाही घ्यायची आहे, मला कमीत कमी कॉम्पॅक्ट एसयूव्ही किंवा एसयूव्ही तरी घ्यायची आहे. हा, कोणती बेस्ट आहे कॉम्पॅक्ट एसयूव्ही एसयूव्ही ते पण कमेंट करून सांगा मला.
हा, म्हणजे कोणती गाडी बेस्ट आहे सांगा आला आम्हाला. आणि दुसरं म्हणजे आता आम्ही चाललो आहे कर्टन्स घ्यायला. बघू आता आम्हाला ते कर्टन्स आवडतात की नाही ते पण आम्ही दाखवू तुम्हाला.
ते पण दाखव.
चालू आहे म्हटलं तू पटकन येऊन समोर बसून गेलं.
कोण
तुला माहिती तुम्ही समोर बसणार होते म्हणून आज.
नाही, असं तर काही वाटलं नाही मला.
हा, मग काय पटकन येऊन पहिले बसून गेला.
आज फ्रेंडशिप डे आहे तर म्हटलं नुप्या बसा.
बापरे.
बापरे, त्याला किती गोड असाल.
मग मी कोण आहे?
तू बायको,
मी फ्रेंड फ्रेंड नाही तुझी?
पहिले बायको आहे.
फ्रेंड नाही आहे का त्याच्या?
फ्रेंड साठी काही नसतो करत मी, त्याच्यासाठी काही केलं का, तुझ्यासाठी काही केलं का आयुष्यात?
हा हा.
मी काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं.
जाऊ दे, त्याला थायलंडला घेऊन
गजब बेइज्जती है.
एक चप्पल आहे ना दीडशे रुपये चप्पल, काहीच म्हटलं नाही.
गेला तू. दीडशेची आहे का ती अडीचशेची आहे?
अरे बाप बाप रे बाप, बोला पांडे भाई पांडे
ये तो बोल खोल रही है. तर आपण आता पोहोचलो आहे. माझ्यासाठी तर कोणी दरवाजा उघडत नाही. चला आपण आलो आज पडदे घ्यायला. काय घ्यायला? पडदे.
चार लोक, चार पडदे, चार पडदे करा.
तर चार लोक पडदे घ्यायला आलेलो आम्ही. तर बघूया पडदे.
माझी मूवी म्हटलं तुमची खूप मोठी फॅन आहे यांची पण.
अरे thank you.
Photo selfie काढावं नाही बाबा.
हो हो या ना या ना घ्या ना.
नाही केले पाहिजे.
हा ठीक आहे, आता तो बंद कर, दुसरा उघड पटकन.
पूर्ण क्लोज कर.
हळू हळू हळू, काही नाही काही नाही काही नाही, चलो. हा चल. युवराजनं तोडला दुकानाचा पडदा. हा घे, उभा राहा पटकन, लांबून राहिलं ते. आता तो तिसरा उघडून दे. रॉड पकड एका हातानं, एका हातानं रॉड पकड. हा हा असं, आता उभा राहा तिथे.
शिकलो नाही फुल टाइम नोकरी
शिकला मग काय आलं?
मग खराब होते ना लवकर.
धुवा लागते ते सांग ना.
धुवाचा काय त्याच्यामध्ये निर्णय
मग कोणते कोणते बघितले, कोणता आवडला?
तोच लास्ट जो तू सिलेक्ट केला.
मोरपंखी आवडला मला, जो डार्क दिसतोय जरा. दादा उघडाव दोन सेकंद थोडासा. काय म्हटलं? तर बायकोने लावला साडेपाच हजाराचा चुना.
मी लावला साडेपाच हजाराचा चुना.
विथ तंबाखू, विथ तंबाखू टाकायचं ना.
मॅम.
हा, तर तुम्ही सगळे कसे आहे? आता झाली संध्याकाळ आणि आम्हाला चहा प्यायची खूप इच्छा झाली, सो आम्ही उतरलो चहा प्यायला. सगळेजण सोबत आहे. ऍक्च्युली मला काहीतरी खायचं होतं, भूक लागली आहे, पण इथे काही आहे नाही खायला. पण नुपूरला काहीतरी गरम गरम पाहिजे होतं, म्हणून आम्ही त्याच्यासाठीच स्पेशली त्याच्यासाठी आम्ही इथे आलो आहे चहा प्यायला.
युवराज युवराज
Yes yes.
Sorry युवराज.
तर अं, माझा कंठ जो आहे, कंठ नाही, टॉन्सिल्स आखडते पटकन, हिचा आखडत नाही.
<laughs> हा, मी मी पर मी फिट आहे सगळीकडून.
<laughs> बेनिफिट आहे.
<laughs>
बिग बॉसचा क्रेज बघा गाईज. मॅडमचे फॅन्स भेटले.
तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात सर.
पण केवढी आहे? इकडे इकडे ये, इकडे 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 गिन्नी ये इकडे.
काय नाव आहे हिचं? गिनी आहे ती. गिनी कम सेट नको, सेट नको बाबा.
तू पाय ते जर पायावर सिटली तर पाय जाते कामातून. हो ना. माझ्याकडे हॅलो बाय. बायको भांडते संडासच्या फिनाईलसाठी. आमच्या इथं ऍक्च्युली तीन टॉयलेट आहे, तर हा ही यूज करते, एक तिकडे एक तो मी यूज करतो. तर आम्ही नेहमी आमच्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी भांडत राहतो की हे माझ्या बाथरूममध्ये, हे माझ्या बाथरूममध्ये.
तू तुझ्या फ्लेवरने घेतलं, तुला लॅव्हेंडर पाहिजे, मला लाईम पाहिजे, मी लाईम घेतलं होतं.
तर मी नुसतं लाईम घेतलं तर भांडून राहिली माझं.
माझ्या बाथरूममध्ये लॅव्हेंडर कशाला ठेवलं मग ते?
दे मला लॅव्हेंडर चांगलं स्मेल करते.
काही लॅव्हेंडर की गंधच नव्हतं.
मी ठेवणार आहे माझ्या याच्यात लॅव्हेंडर. हे प्रमोशन नाही आहे, लपून दाखवा.
काय जा जा लॅव्हेंडर नेऊन ठेवून दे तुझ्या बाथरूममध्ये. काय लिहिलं मला समजलंच नाही.
Add a cup of water and leave for thirty minutes. Remove excess water from blockage. Remove the basket.
अच्छा, ते टाकून त्याच्यामध्ये.
Pour water to clean. तीस मिनिटानंतर पाणी टाका म्हणते का? तीस मिनिटं उभं राहू इथं.
हां हां नाही,
वास एवढा येऊन ना, बहुतेक उंदीर मिला आहे त्या पाईपमध्ये, एवढा वास येऊन राहिला. मी म्हटलं हिला पॅकिंग कर, आपल्याला फिरायला जायचं आहे. तर सगळ्यात पहिले तिनं काय पॅक केलं सांगता दाखव.
खायच्या गोष्टी पॅक केल्या मी, चिवडा, बिस्किट, चॉकलेट्स,
खादाडे
जे की आपल्याला लागणार आहे पुढचे दहा पंधरा दिवस. हाय, हॅलो, नमस्कार. <laughs> तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटत आहे ते कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये काही ना काही इम्प्रूव्ह करू, बघू.
करू.
पण नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
धन्यवाद.
Thank you.